रायगड जिल्ह्यातील गाव आणि तालुक्यातील चालू घडामोडी Baban Shelar talk show.
Kalamboli Taloja शहरात ड्रग्जचे अड्डे पोलिसांनी केले उद्ध्वस्त. पोलिसांच्या धाडीत 12 कोटीचे ड्रग्ज जप्त. पोलिसांच्या धाडसत्रात 16 नायजेरियन अटकेत. कळंबोली, तळोजा आणि अन्य शहरी भागात 31चे स्वागत करतेवेळी पार्ट्या, इव्हेंट, रेव पार्ट्या फार्म हाऊस, जंगल भागात आणि तारांकित हॉटेलमध्ये आयोजित केल्या जातात. रायगड जिल्ह्यात गुटखा, चरस, गांजा आणि ड्रग्ज माफियांनी, विक्रेत्यांनी वेढा घातला असून यात तरुण पिढी अक्षरशः आहारी गेल्याचे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर नववर्षाच्या पूर्वीच कळंबोली व तळोजा शहरात पोलिसांनी जागोजागी 25 ठिकाणी धाडसत्र मोहीम राबवून 12 कोटीच्या ड्रग्जसह 16 नायजेरियन व्यक्तींना ताब्यात घेतले आहे. रायगड जिल्ह्यात सर्वत्र नववर्षाचे स्वागत ठिकठिकाणी हॉटेल, इमारतीच्या गच्चीवर तारांकित हॉटेल्स, इव्हेंट आयोजित करून तर फार्म हाऊस, जंगल भागात अशा विविध ठिकाणी पार्ट्या आयोजकांकडून करण्यात येत असता, मात्र अशा पार्ट्यामधील काही पार्ट्यामध्ये अंमली पदार्थांचा वापर होत असल्याचे पोलिसांनी रेडद्वारे उघड केले आहे. त्यामुळे पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी नायजेरियन टोळ्यांची माहिती मिळवली होती. त्यानुसार गुन्हे शाखा आणि स्थानिक पोलीस पथकांनी परिमंडळ 1 व परिमंडळ 2मध्ये वेगवेगळ्या धाडी घातल्या.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.